दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या गावातील nandgaonpeth येथील संत काशीनाथ बाबा पुण्यतिथीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला असतो आणि भागवतकारांचं पूर्ण जेवण असतो. प्रत्येक दिवशी आमच्याकडे म्हणजे गावातील प्रत्येक लोक अशा वेगवेगळ्या दिवशी एक वेगवेगळं जेवण देतात आणि आमच्या राऊत परिवारात एक नवीन उपक्रम आम्ही रांगोळी स्पर्धा, ड्रॉइंग स्पर्धा अशा स्पर्धा घेत असतो. पण त्यानिमित्ताने एक काशीनाथ बाबाच्या पुण्यतिथीमध्ये आमच्याकडे एक नवीन सोहळा दरवर्षी आम्ही तयार करत असतो. त्यानिमित्तानं यावर्षी श्रीरामाचे आगमन झाले आणि झोपडीतून श्रीरामाची मूर्ती आज मंदिरात 22 तारखेला प्रस्थापन होत आहे. त्यानिमित्ताने एक रांगोळी स्पर्धा आम्ही आयोजित केली आहे आणि त्या रांगोळीमध्ये आमच्या पूर्ण राऊत परिवाराचा, माझी भाची, माझ्या दोन मुली, माझा सगळा राऊत परिवार या रांगोळीला सगळेजण मदत करतात आणि सगळ्यांच्या सहकार्यानं हा सोहळा साजरा होत असतो. दरवर्षी नवीन नवीन उपक्रम आम्ही करत असतो आणि या उपक्रमाचा बोध नवीन विद्यार्थ्यांना किंवा आतापर्यंत झालेल्या सगळ्या अभ्यासक्रमाचा सार म्हणून किंवा नवीन अभ्यासक्रम आता इंग्लिश प्रति मीडिया चालू झाल्यामुळं अध्यात्माचा मुलांना विसर पडत चालला आहे. त्यानिमित्तानं या ऐतिहासिक सोहळ्याचा शिवाजी महाराज कोण होते, श्रीराम कोण होते आणि गजनी कोण होते याचा अभ्यास विद्यार्थ्यांना नसल्यामुळे आता पुढील अभ्यासच नव्हता तो आणि या अध्यात्मामुळं विद्यार्थ्यांना सगळा इतिहासाचा अभ्यास होईल आणि त्यानिमित्तानं नवीन नवीन स्पर्धेचं आम्ही आयोजन करत असतो आणि यातून बोध मिळावा विद्यार्थ्यांची एवढीच आमची इच्छा असते. धन्यवाद.